गुरुर्देव महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. मी पहिल्यांदा ओळख करून देतो माझी. माझं नाव विशाल मनोहर जाधव. मी आष्टी, म्हणजे प्रॉपर आष्टीच आहे, तालुका आष्टीच आहे, जिल्हा बीड आहे. तिथून इथं सोनईला स्टेनो करण्यासाठी आलो होतो. माझा प्रवास, माझी परिस्थिती म्हणजे फारच पोटाला चिमटा काढावी आणि मग अभ्यास करावा एवढी नव्हती. वडील माझे सरकारी नोकरदार होते, ग्रामसेवक होते, आता ग्रामविकास अधिकारी झाले. पण शेवटी स्वतःचा जो संघर्ष असतो प्रत्येकाचा, प्रत्येकाचा वेगवेगळा असतो. एखाद्याची खूपच गरिबी असते, एखाद्याचा मिडल क्लास असतो, जो एखादा खूपच श्रीमंत असतो त्याचा पण स्वतःचा एक संघर्ष असतो. तसंही माझाही छोटासा एक संघर्ष आहे. मी दहावी केली, आष्टीतच दहावी झाली माझी, 12वी आष्टीतच झाली. त्यानंतर CET दिली होती मी. तेव्हा काय एवढा म्हणजे अभ्यासात फारच परिपक्व होता असं नाही, पण होतो अभ्यासात चांगलं होतं. CET दिली, CETतून माझं सिलेक्शन झालं सिंहगडला इंजिनिअरिंगला, IT डिपार्टमेंटला. पण थोडा जास्तच हुशार असल्यामुळे मी तिथून 6 महिन्यातून वापस आलो. मला काही जुळलं नाही. त्यानंतर आष्टीलाच आलो परत. म्हणलं आता करायचं काय, करायचं काय. मग आष्टीमध्येच टायपिंग चालू केली. आणि त्यावेळेस आमचं सेंटर आष्टीला पेपर होत नव्हते, राहुरीला यावं लागायचं. मग तशी सरांची आणि माझी राहुरीला पेपरला येऊ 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 ओळख झाली. आणि नेमकं बाबा टायपिंग नंतर म्हणजे पुढच्या आयुष्यात करायचं काय, इथपर्यंतच थांबायचं का ह्याच्यानंतर पुढं काय करायचं. त्यानंतर मग सरांची तिथं ओळख झाली. आमचे भोवर सर होते टायपिंगचे, त्यांनी ओळख करून दिली. त्यांनी मला 2 गोष्टी सांगितल्या. माझा भाऊही अहिल्यानगर येथे न्यायालयामध्ये क्लर्क आहे, त्यांनी मला त्या विशेष स्टेनोबद्दल सांगितलं. मग माझे आई वडील, कारण मी आता पहिलाच इंजिनिअरिंग सोडून आलो होतो, ते म्हणले थोडं विचित्र दिसतंय बुवा, आपणच याच्यासोबत जाऊ, नेमकं काय स्टेनो, कारण आमच्या इकडे लोकांना माहीतच नव्हतं स्टेनो म्हणजे काय खरं तर. मग आलो, सरांनी व्यवस्थित सांगितलं कसं असतं काय. आणि त्यावेळेस मला वाटतं गडाख सर आणि शुभमचं पण सिलेक्शन झालं होतं त्याच काळामध्ये. आणि मग ते मला वाटलं की बाबा करू शकतो आपण, आपल्या हातातलं आहे ते. प्रवास चालू झाला. पहिल्यांदा सर म्हणजे आता तुम्हाला असं वाटत असेल की सर इथं येतात तुम्ही आणि तुमच्याकडेच इथं बसल्यानंतर लक्ष आहे, तुम्ही गावात कुठं कुठं फिरतात ते सुद्धा सरांना कळतं बरं का. हा, असं समजू नका की तुम्ही इथंच बसलात फक्त इथपर्यंत लक्ष, इथून बाहेर गेले की सरांचा आपला विषय संपला. एक एक मुलाकडे ते वैयक्तिक लक्ष देतात, जरी आपल्याला नसेल दिसत तर ते सगळे बघतात. त्याच्यामुळं हे काय खूप अवघड असं विषय नाही. फक्त आता तुम्ही विचार करा, आज इंजिनिअरिंगला गेलं M2 M1 एवढे पुस्तक असते, आपलं पुस्तक एवढे, फक्त एवढे, पर 120 होस तर इतकंच पुस्तक आहे, आहे का दुसरं काही? त्याच्यामुळे आपण जेवढी मन लावून ती प्रॅक्टिस करतो, जेवढं स्वतः वैयक्तिक त्याच्यात स्वतःचे कष्ट घालतो तेवढं ते सोपं होतं आपोआप. आता मला तर असं वाटायचं मला आउटलाईनच येणार नाहीत कधीच, मला वाटतच नव्हतं, कारण मी लय करायचो, एक तर डोकं असलं होतं, लय करत बसायचो, पण ते येतच नव्हतं. मग नंतर आणि सगळ्यात महत्वाचं, तुमचे ग्रुप बनवा, ग्रुपमध्ये जेवढं डिस्कशन होईल ना तुमचं, तेवढे तुमचे आउटलाईन चांगल्या वाटतात. त्याला काय येत नाही ते तुम्हाला सांगतो, तुम्हाला काय येत नाही ते पुढचं सांगत असतो. त्याच्यामुळं जेवढे तुम्ही सगळे मित्र परिवार एकत्र करून, आता आम्ही सगळे एकत्र होतो. माझे मध्ये 2 वर्ष कोरोनामुळे मी नव्हतो यांच्यात, पण आम्ही पहिल्यापासून सगळे, आता गणेश सर आहे, मी माझं ज्यावेळेस इथं आलो त्यावेळेस गणेश सोबत होता मला इथं. त्याच्यामुळं जोवर आम्ही सोबत होतो त्यातले सगळेचे सगळेच आता जवळपास सगळेच मुलं लागले. थोडेफार मतभेद असतातच, पण आमच्यात कोणातच मतभेद नाही, म्हणून आज आम्ही इथे आणि म्हणून आम्ही आज सगळेजण लागलो. नाही तर एकामेकासंग कधीच म्हणजे आमच्यातल्या आमच्या स्पर्धा नव्हती. स्वतः प्रत्येक जण मी स्वतः काय हे सिद्ध करण्यासाठी प्रत्येक जण झटत होता, म्हणून आज या ठिकाणी. आणि तुम्हाला खरं सांगू का, हे तुम्ही टाळे वाजतात, हे सत्कार, माझे भरपूर सत्कार झाले. आता आमचं थोडं राजकीय तिकडं असल्यामुळं तिथंही भरपूर सत्कार, फार जिल्हा परिषद सदस्य, सरपंच बिरपंच लय जण. पण माझा त्या दिवशी रिझल्ट आला, माझे वडील बीडला होते, माझ्या मित्रांनी भरपूर तिथं घराच्या पुढं गुलाल घेन हलग्यान सत्कार हे केलं. माझे वडील ज्यावेळेस आले तिथं माझ्या पहिल्यांदा वडिलांच्या डोळ्यात पाणी आलं. मी म्हणलं बस जिंकलो मी. आणि मला त्यांच्यासाठीच करायचं होतं, कारण मी ज्यावेळेस इंजिनिअरिंग सोडून आलो होतो त्यावेळेस सगळे पाहुणे रावळे म्हणायचे आता हे पोरं काय करणार आहे, बरं लाडात वाढले, मी एकुलता एक होतो, घरच्या म्हणायचे याच्या घरी मोकार पैसा आहे, हे काय करणार आहे, असंच हिंडत असं वाटायचं. त्याच्यामुळे मला वडील सतत सांगायचे की तू काहीतरी कर, तू तुझ्या स्वतःच्या पायावर उभा राहा, माझं काही म्हणणं नाही, तू कोणती कर, नोकरी कर, काही कर, पण स्वतःच्या पायावर उभा राहा. देवाच्या कृपेने सगळ्यात मोठं जर आमच्या सगळ्यांच्या आयुष्यातले भीष्मपिता जर असतील तर ते सर आहेत. यांच्यामुळं यांनी जो रस्ता दाखवला त्या रस्त्यावर आम्ही चाललो. आणि माझ्या जीवनात तरी म्हणजे माझे पोस्ट पर्यंत आतापर्यंत लिस्टला नाव लागेपर्यंत सगळ्यात मोठा सिंहाचा वाटा त्यांचा आहे. ते नसते तर मला हे पोस्ट भेटले नसते. त्याच्यामुळे तुम्हाला मी काय जास्त ज्ञान असं सांगणार नाही, फक्त एवढं सांगतो, कष्ट करा, कष्टाला 100%, 100 नाही 201% देव प्रार्थना ऐकतो आणि देवाच्या कृपेने सगळे व्यवस्थित होतं. त्यामुळे फक्त कष्ट करा आणि आई वडिलांचं नाव मोठं करा. आणि देवाला एवढीच प्रार्थना करतो, माझ्या आई वडिलांचं आणि आमच्या सरांचं उदंड आणि निरोगी आयुष्य लाभू दे. थांबतो, धन्यवाद.